सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पाहावेना.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, आषाढी एकादशी येत आहे. कधी आहे आषाढी एकादशी? जाणून घेऊया तिथी, शुभ मुहूर्त आणि त्याचे महत्त्व. एकादशीची तिथी ही प्रत्येक महिन्यात दोनदा येते. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या विविध रूपांचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणारी एकादशी ही अधिक महत्त्वाची मानली जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीलाच devshayani ekadashi म्हणतात. काही ठिकाणी पद्मनाभा या नावाने ही तिथी ओळखली जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी vitthalaची ओढ लागलेले वारकरी पंढरपुरात विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी जातात. राज्यातील विविध भागातून लाखो वारकरी पायी पंढरपूरला येतात. अनेक संतांच्या पालख्या विविध ठिकाणाहून पंढरपुरात मार्गस्थ होतात. विठू नामाचा गजर, टाळ, मृदुंग वाजवत वारकरी vitthalaचे दर्शन घेतात. आषाढी एकादशी तिथी कधी आहे? काय आहे त्याचा शुभ मुहूर्त? हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी, पद्मनाभा किंवा आषाढी एकादशी म्हटले जाते. यंदा आषाढी एकादशीची तिथी 17 जुलैला असणार आहे. हिंदू पंचांगानुसार एकादशीची तिथी ही 16 जुलैला रात्री 8:33 सुरू होईल, तर 17 जुलैला रात्री 9:33 संपेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशीची ही तिथी 17 जुलैला साजरी करण्यात येईल. म्हणजेच आषाढी एकादशी ही 17 जुलै 2024 या दिवशी आहे आणि या दिवशीच साजरी होईल. आषाढी एकादशी तिथी का आहे खास? अजून कोणते शुभ योग होत आहेत? आषाढी एकादशीच्या दिवशी अनुराधा नक्षत्र असून सर्वार्थ सिद्धी, अमृत सिद्धी योग, शुभ योग आणि शुक्ल योगाचा संयोग होत आहे. या काळात तुम्ही धार्मिक कार्यासोबत अनेक इतर महत्त्वाची कामे करू शकता, ज्यामुळे ते कार्य सिद्धीस जाईल आणि त्यापासून लाभप्राप्ती होईल. आषाढी एकादशीचे व्रत पारायण कधी करावे? देवशयनी एकादशीचे व्रत हे 18 जुलैला दुसऱ्या दिवशी सोडले जाईल. व्रत सोडण्याची शुभ वेळ ही सकाळी 5:34 पासून ते 8:19 पर्यंत असेल.
आषाढी एकादशीचे काय आहे महत्त्व जाणून घेऊया या व्हिडिओमधून. आषाढी एकादशीची तिथी संपल्यानंतर चातुर्मास सुरू होतो. या दिवसापासून पुढील 4 महिने भगवान vishnu निद्रावस्थेत जातात. या काळात शुभ कार्य करत नाहीत. पुराण काळानुसार श्री विष्णूंनी या दिवशी वामन अवताराचे रूप धारण करून बळीराजाला पाताळात जाण्यास सांगितले. तसेच बळीराजाला त्याच्या राज्याचे संरक्षण करण्याचे वचनही दिले. बळीराजाला दिलेले वचन पाळण्यासाठी श्री vishnu द्वारपाल म्हणून पाताळात जातात. हा काळ आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीला क्षीरसागरात परततात अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात व्रत आणि सणांना विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी म्हणजे वर्षाला 24 एकादशी येत असतात. अधिकचा महिना असल्यास 26 एकादशी येतात. प्रत्येक एकादशीला विशेष महत्त्व आहे. माझे या बाबतीत व्हिडिओही आहेत, आपण ते चॅनलला नक्की पाहावेत. प्रत्येक एकादशीचे काय आहे महत्त्व, काय आहे त्यामागील कथा आणि ते व्रत कसे करावे याबद्दल विशेष मार्गदर्शन आहे. तेव्हा आपण माझे एकादशीचे व्हिडिओ पाहायला विसरू नका, जे आपल्याला या चॅनलवरच पाहता येतील. मित्रमैत्रिणींनो, आषाढ महिन्यातील एकादशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जुलै महिन्यात विठू माऊलीला प्रसन्न करण्यासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी कसे करावे पूजन, काय आहे योग्य पूजाविधी, शास्त्रोक्त पूजाविधी जाणून घेऊया या व्हिडिओमधून. आषाढी एकादशीला ब्रह्ममुहूर्तावर उठून अंघोळ करून भगवान vishnu आणि विठुरायाला तुळस अर्पण करावी. त्यानंतर व्रताचे संकल्प करावे. एकादशीला संपूर्ण दिवस देवाचे नामस्मरण करावे. पंढरपूरमध्ये या दिवशी असणारे वारकरी vitthal ची आरती करून विठुरायाच्या भक्तीत मग्न असतात असं म्हणतात. या दिवशी म्हणजे दशमीच्या अहोरात्री तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभदायी असते. आपण या सर्व गोष्टी करताना आम्हाला नक्की आपल्या कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद. आषाढी एकादशीची काय आहे कथा जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मित्रमैत्रिणींनो, धर्मशास्त्रात आषाढी एकादशीची कथा सांगण्यात आली आहे. सत्ययुगात मांधाता नावाचा चक्रवर्ती सम्राट राजाच्या राज्यात प्रजा आनंदी आणि सुखात नांदायची. पण एकदा त्याच्या राज्यात सलग 3 वर्षे वरुण राजाने दर्शनही दिले नाही. राज्यावर आणि प्रजेवरील संकट पाहून राजा अस्वस्थ झाला. यावर उपाय शोधण्यासाठी एके दिवशी राजा जंगलात गेला. जंगलात वणवण भटकत असताना त्याला अंगिरा ऋषींचे आश्रम दिसले. राजाने ऋषींकडे राज्यातील प्रजेची व्यथा मांडली. त्यावर राजाला ऋषीने उपाय सुचवला. ते म्हणाले की राज्यात जाऊन देवशयनी एकादशीचे व्रत खऱ्या मनाने आणि विधीपूर्वक करा, त्यामुळे राज्यात नक्की पाऊस पडेल. राजा राज्यात परतला आणि त्याने देवशयनी एकादशीचे व्रत नियमानुसार केले. त्यानंतर संपूर्ण राज्यात चांगला पाऊस पडला. तेव्हापासून वरुण राजाला खुश करण्यासाठी हे व्रत पाळले जाते. मित्रमैत्रिणींनो, हीच आहे त्यामागील कथा.
आपल्याला ही कथा आवडली का? मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना.